नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. शिक्षण सप्ताह दिवस 6 या अंतर्गत वृक्षारोपण वृक्ष संवर्धन या अंतर्गत मी व माझ्या मित्रमैत्रिणी आम्ही वृक्ष लावणार आहोत. आणि जेव्हा आम्हाला गुरुजींनी सांगितलं की या झाडावर आपल्या आईची पाटी लावणार आहोत, तेव्हा आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला.
आणि सरांनी जेव्हा म्हटलं की आपली आई जसं आपली काळजी घेते तसंच आपल्याला या झाडांची काळजी घ्यायची आहे, तेव्हा सुद्धा मला खूप आनंद झाला. कारण की आपली आई कसं आपल्याला फुलासारखं जपते, तसंच आपल्याला या झाडांना सुद्धा फुलासारखं जपायचे. तर आपण या फुलांना छान जपू.